रामकृष्ण हरी. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला, नाम आठविता रूपी प्रगटपै झाला. भारतीय संस्कृती ही अध्यात्माच्या पायावर उभी असलेली एकमेव संस्कृती. हिचा पाया अध्यात्माचा आहे. याचं कारण असं आहे, भारतीय संस्कृतीमधील असलेला जो मनुष्य आहे त्या मनुष्याचं मन हे अध्यात्ममय अशा पद्धतीचं मन आहे. किती जरी व्यवहारिक आणि बाह्य प्रगती झालेली असली तरी कुठंतरी त्याच्या मनाला जो सात्विकतेचा स्पर्श आहे त्याचं कारणच आहे भारतीय संस्कृतीचा असलेला पाया म्हणजे हे अध्यात्म हा त्याच्या सात्विक मनाचं कारण आहे. मी याकरता सांगायला लागलो की या भारतीय संस्कृतीमध्ये वारकरी संप्रदाय हा या संस्कृतीचा अविभाज्य घटक. वारकरी संप्रदाय जर वगळला तर एक एका वेगळ्या पद्धतीने भारतीय संस्कृतीचा आपण विचारच करू शकणार नाही, अशी परिस्थिती आज आपल्याला या संस्कृतीच्या दृष्टीने दिसून येते. आणि मग आपसुक वारकरी संप्रदाय म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक नेहमीचं बहिणाबाईंचं वचन येतं, ज्ञानदेवी रचिला पाया उभारिले देवालया. आणि मग या अभंगामध्ये ज्ञानोबारायांपासून ते अगदी तुकोबारायांपर्यंत वेगवेगळ्या भूमिका बहिणाबाईंनी वारकरी संप्रदायाच्या या इमारतीच्या संबंधाने मांडलेल्या दिसून येतात. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला से कळस, एवढ्या या दोन वचनाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचं लोकप्रिय अशा पद्धतीचं एक भजन ते म्हणजे ज्ञानोबा तुकाराम. आणि आज या भजनाने अवघी आळंदी दुमदुमून गेलेली आहे. याचं कारण असं आहे की संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान असणारा आजचा हा दिवस आहे. माझ्या माहितीप्रमाणे वारकरी संप्रदायातील प्रत्येक वारकऱ्याचा एक अत्यंत आनंदाचा क्षण म्हणजे ज्ञानोबारायांच्या पालखी प्रस्थानाचा दिवस. आपण भाग्यवान आहोत की वारकरी संप्रदायाचा कळस असणारे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्यांच्या पालखीचं प्रस्थान कालच श्री क्षेत्र देहू या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज वारकरी संप्रदायाचा पाया असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आज आळंदीतून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून लाखो वारकऱ्यांची मांदियाळी आज आळंदीमध्ये जमलेली आहे. इथं जिकडं बघाल तिकडं सगळे वारकरी आज आपल्याला दिसून येतील. प्रत्येकाच्या खांद्यावर पताका, गळ्यामध्ये टाळ, कपाळाला गंध आणि मग आबाल वृद्धांपासून सगळी अगदी आबालापासून ते वृद्धांपर्यंत अनेक भाविक भक्त याच्यामध्ये सहभागी आहेत. जसं तुकाराम महाराज म्हणतात, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, या रे या रे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनासी. आणि मला वाटतं की या नियमाप्रमाणे आज विविध वयोगटातील आणि विविध पंथातील सुद्धा मंडळी या वारकरी संप्रदायातील ज्ञानोबारायांच्या प्रस्थान सोहळा पाहण्याकरिता आज इथं आळंदीमध्ये हजर आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची एक अनंत कालापासून चालत आलेली ही परंपरा आज इथं जोपासली जाते. हैबतराव बाबांनी सुरू केलेला हा पालखी सोहळा आज हळूहळू वटवृक्षाच्या रूपामध्ये आज आपल्याला प्रतीला येतो आहे. त्या काळामध्ये काही इतिहास याचे संशोधनाच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण सांगितलेले आहेत. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची चिरंजीव नारायण महाराजांनी संत ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुका गळ्यामध्ये घेऊन हा पालखी सोहळा खऱ्या अर्थाने सुरू केला असा एक इतिहास सांगितला जातो. नंतरच्या काळामध्ये हैबतराव महाराज बाबांनी हा ज्ञानोबारायांचा स्वतंत्र पालखी सोहळा या ठिकाणी सुरू केला आणि मग शितोळी सरकार असतील, वारकरी संप्रदायातील अनेक फड परंपरा असतील, त्याच्यामध्ये विशेष करून वास्कर महाराजांचा फड असेल आणि मग अन्य काही मंडळी दिंड्या याच्यामध्ये सहभागी झाल्या. अत्यंत थोडक्या लोकांमध्ये त्या काळामध्ये सुरू झालेला पालखी सोहळा आज लाखोंचं विराट स्वरूप घेत असलेला आपल्याला दिसून येतोय. आणि मग या पालखी सोहळ्याची सुरुवात ज्या दिवशी महत्त्वपूर्ण मानली जाते तो म्हणजे आजचा ज्येष्ठ वद्य अष्टमीचा दिवस, म्हणजेच ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा प्रस्थानाचा दिवस. खरं तर असं म्हणतात की जसं जन्माला आल्यानंतर एकदा तरी पंढरपूर पाहिलं पाहिजे, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी असं सांगितलं जातं. मी थोडंसं आणखीन याच्यात बदल करून थोडंसं पुढं बोलेल की जसं जन्माला आल्यानंतर एकदा तरी पंढरी पाहिली पाहिजे, तसं जन्माला आल्यानंतर एकदा तरी ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थान सोहळ्याचा हा आनंद सोहळा भोगता आला पाहिजे. आज जर आपण बघितलं तर आळंदीमधल्या गल्लीबोळापासून ते आळंदीमधल्या ज्ञानोबारायांच्या मंदिरापर्यंत आज एवढी प्रचंड गर्दी वारकऱ्यांची दिसून येते. पण हे विशेष आहे की एवढ्या सगळ्या गर्दीला कधी कधी प्रश्न पडतो की पोलीस प्रशासन सुद्धा हतबल होतं की एवढी शिस्तबद्धता या वारकऱ्यांच्या ठिकाणी दिसून येते आहे, एवढ्या सगळ्या गर्दीचं नियोजन कोण करत असेल, तर त्याचं एकच उत्तर येतं, माऊली, माऊली आणि माऊली. आपण पहा, आजपासून अठरा वीस दिवसाचा हा प्रवास आपला सुरू आहे. याच्यामध्ये कोणी नावाने हाक मारत नाही, तर प्रत्येकाला माऊली म्हणून हाक मारली जाते. अहो बाकीचं काय घेऊन बसता, एखादा ट्रक आपल्या समोरून निघाला, त्या ट्रकमधल्या ड्रायव्हरला सुद्धा रस्त्याने चालत असलेला वारकरी म्हणतो, माऊली हॉर्न वाजवू नका.
याचा अर्थ ड्रायव्हर सुद्धा त्यावेळेस माऊली असतो, दिंडीत चालणारा वारकरी सुद्धा माऊली असतो, स्वयं दिंडीमध्ये स्वयंपाक करणाऱ्या ज्या चपात्या करणाऱ्या महिला असतात त्या सुद्धा माऊली असतात. नव्हे जो आचारी असतो तो सुद्धा माऊली असतो, विनेकरी असतो तो सुद्धा माऊली असतो, मृदंगवादक असतो तो सुद्धा माऊली असतो, झेंडेकरी असतो तो सुद्धा माऊली असतो, तुळशीवाली असते ती सुद्धा माऊली असते, हंडा घेऊन चालणारी सुद्धा ती माऊलीच असते, टाळ घेऊन चालणारा सुद्धा माऊलीच असतो. अगदी लहानातला लहान पाच वर्षाचा बालक सुद्धा या सोहळ्यात माऊलीच असतो आणि ऐंशी नव्वद वर्षाचा वयोवृद्ध सुद्धा माऊली असतो. आता सगळं आहे ते केवळ माऊली आणि माऊली. मला वाटतं त्याची अनुभूती आळंदीला आल्याशिवाय आणि पालखी सोहळ्यामध्ये गेल्याशिवाय येणार नाही. मी एवढंच सांगेल की या पालखी प्रस्थानाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आज या लाखो भाविकांचा मेळा इथं उपस्थित आहे. यांच्यावर सगळ्यावर ज्ञानोबाराय माऊलींची कृपा अखंड आहे आणि हा सोहळा आपणही वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवत आहोत. खरं तर आज पालखी सोहळा प्रस्थान होऊन या ठिकाणी सायंकाळी आज गांधीवाड्यामध्ये म्हणजेच काय तर ज्ञानेश्वर महाराजांचं जे आजोळ घर आहे त्या आजोळ घरी आज माऊलींचा मुक्काम असतो आणि उद्या पहाटे मात्र माऊली पुढच्या प्रवासाला निघतात. म्हणजे उद्याचा मुक्काम हा पुण्यामध्ये आहे. खरं तर आज एवढा सोहळा आपण बघतोय. आता प्रश्न असा आहे की आळंदीहून पुण्यापर्यंत हा माऊलींचा प्रवास कसा असेल, पण तो आज नाही सांगायचा, उद्या सांगतो. रामकृष्ण हरी.
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला,
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे.
लागला कळा पंढरीचा, लागला कळा पंढरी जावे पंढरीसी आवडे मनासी जावे पंढरीसी आवडे मनासी.
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
कैली एकादशी, कै एकादशी, कै एकादशी, कै एकादशी, कै एकादशी, कै एकादशी. आषाढी हे जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.